नमस्कार, Ashish Dattu YouTube channel मराठीमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. आज आपण अशाच एका नवीन शैक्षणिक व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्याशी संवाद साधणार आहे. चॅनलला जर तुम्ही नवीन आला असाल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर दहावीच्या विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा. व्हिडिओचा मुख्य विषय हा आहे की नेमकं दहावीच्या मराठी विषयाचं कृती पत्रिकेचा आराखडा नेमका कसा आहे हे जाणून घेण्यासाठी आजचा व्हिडिओ आहे. व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. कृती आराखडा म्हटल्यावरती त्यामध्ये पाच विभाग येतात. पाच विभाग म्हणजे पहिला विभाग हा गद्य असतो, दुसरा विभाग हा पद्य असतो, तिसरा विभाग हा स्थूल वाचन आहे, चौथा विभाग हा भाषा अभ्यास आहे आणि पाचवा विभाग उपयोजित मराठी आहे. नेमके गुणांची विभागणी कशी केलेली आहे ते आपण आता जाणून घेऊया. पहिला विभाग म्हणजे गद्य विभाग, एकूण गुण अठरा. दुसरा विभाग पद्य विभाग, एकूण गुण सोळा. तिसरा विभाग स्थूल वाचन, एकूण गुण सहा. चौथा विभाग भाषा अभ्यास, एकूण गुण सोळा. पाचवा विभाग उपयोजित लेखन, एकूण गुण चोवीस. अशा तऱ्हेने गुणांची विभागणी विभागानुसार केलेली आहे. एकूण गुण, मूल्यमापन आणि लेखी परीक्षा असे एकूण ऐंशी प्लस वीस बरोबर दो शंभर मा मार्काचा हा पेपर असणार आहे. तर नेमकं गद्य विभागामध्ये काय काय विचारलं जातं मराठीच्या यामध्ये? गद्य विभागामध्ये हे पुढीलप्रमाणे घटक असतात. ते कोणते कोणते घटक असतात? तर प्रश्न पहिला अ व आ हे पठित उत्तर असतं, म्हणजे पाठावर आधारित उत्तरं ते असतात. ते सात गुणांसाठी कृतीने ह्या विभागणी त्याची केलेली असते. पहिलं आकलन कृती, दुसरं आकलन कृती आणि तिसरं स्वमत, म्हणजे दोन दोन गुणांचे पहिले दोन प्रश्न, तिसरा गुण तिसरा तीन गुणांचा प्रश्न असतो. असे एकूण सात गुणांची विभागणी असते. आणि दुसरा प्रश्न पहिल्यातलं ई अपठित उतारा हा चार गुणांसाठी दिलेला असतो, म्हणजेच आकलन कृती दोन मार्काला आणि आकलन कृती अजून दोन मार्काला असे चार गुणांसाठी असतो. दुसरा विभाग आहे पद्य विभाग, एकूण सोळा गुणांसाठी हा विभाग असतो. प्रश्न दुसरा पठित पद्य, पाठ्यपुस्तकातील कोणतीही एक कविता कृ कृतीपत्रिकेत देण्यात येईल, म्हणजेच कुठलीही एक कविता देण्यात येते. त्यामध्ये आठ गुणांसाठी कृती ह्या गुणविभागणी ही पुढीलप्रमाणे असते. ती कशी ते आता आपण पाहूया. आकलनकृती प्रश्न दोन मार्क, आकलनकृती प्रश्न दोन मार्क, कवितेत दिलेल्या कोणत्याही दोन ओळींचा सरळ अर्थ लिहा दोन मार्क आणि क काव्यसौंदर्य कृती म्हणजेच पहिलं विचार सौंदर्य, दुसरं भावसौंदर्य, तिसरं अर्थसौंदर्य, म्हणजेच या तीन घटकांपैकी कुठलाही एक घटक तुम्हाला परीक्षेमध्ये विचारला जाऊ शकतो दोन मार्कासाठी. प्रश्न दुसऱ्यातला आ आहे कवितेवर दिलेल्या मुद्द्यांच्या आधारे कृती करायची, ती कशी?
म्हणजे तुम्हाला काव्यपंक्ती दिली जातील, ते काव्यपंक्तींचा अर्थ तुम्हाला लिहायला लागेल. म्हणजेच मुद्द्यांच्या आधारावरती ती कविते जे अर्थ लिहायचा आहे त्याला दोन गुण असतात आणि काही कवितांचे ओळी तिथे लिहायचे असतात त्याला दोन गुण, असे ते चार गुणांची विभागणी तिथं असते. दुसरा प्रश्नाचा कवितेचा दुसरा प्रश्न ई मध्ये काव्यपंक्तीचे रसग्रहण करायचं आहे तुम्हाला. यामध्ये पाठ्यपुस्तकातील कुठल्याही एका कवितेचे तुम्हाला रसग्रहण करायचं आहे. दोन चार ओळी दिलेल्या असतात, त्या दोन चार ओळींचा अर्थ संदर्भासह तुम्हाला लिहिला लिहायचा असतो. एकूण चार गुणांना हे विचारलेलं असतं. प्रश्न तिसरा विभाग तीन स्थूल वाचन, एकूण गुण सहा मार्काला हा प्रश्न विचारलेला जातो. म्हणजेच यामध्ये दोनास तीन गुणांच्या कृती तीन कृती विचारल्या जातात, म्हणजे कोणत्याही दोन कृती तुम्हाला सोडवणे अपेक्षित असतं. यामध्ये स्वमत म्हणजे अभिव्यक्ती, तुम्हाला स्वतःच्या मनाने याचे उत्तर लिहायचे लिहायचे असतात. त्यामध्ये पाठाचा आशय, शालाबाह्य जीवनाशी सांगड सागड घालणारा असतो किंवा मूल्यमापन, जीवन कौशल्य यावर आधारित हे तुम्हाला उत्तर लिहायचे असते, त्याला स्थूल वाचन असं म्हणतात. एकूण गुण सहा गुणांचा असतो हे. तर पुढचा विभाग आहे भाषा भाषाभ्यास. भाषाभ्यास नेमकं किती गुणांचं आहे? भाषाभ्यास हे एकूण सोळा गुणांचा आहे. सा सोळा गुण म्हटल्यावरती त्यांची विभागणी पुढं प्रमाणे होते. भाषेमध्ये व्याकरण, भाषाभ्यास म्हणजे व्याकरण. एकूण व्याकरण कोणतं कोणतं दहावीच्या अभ्यासात असतं? तर पहिलं समास, कर्मधारय समास, द्वंद्व समास आणि द्विगु समास दोन मार्कासाठी विचारलं विचारलं जातं. दुसरं शब्दसिद्धी म्हणजे शब्द प्रत्यय घटित, अप्रत्यय घटित, उपसर्ग घटित आणि अभ्यास हे दोन मार्काला विचारलं जातं. आणि वाक्यप्रचार, चार वाक चार वाक्यप्रचारांपैकी तुम्हाला कमीत कमी दोन वाक्यांचा अर्थ व त्यांचा वाक्यात उपयोग करून लिहायचा असतो. हे चार मार्काला विचारलं जातं. आणि दुसरा प्रश्न आता प्रश्न चौथा आ, भाषिक घटकांवर आधारित तुम्हाला कृती करायची. एकूण गुण आठ आहेत. ते कोणतं? तर पहिलं आहे शब्दसंपत्ती म्हणजे समानार्थी शब्द, दुसरं विरुद्धार्थी शब्द, तिसरं शब्द समूहाबद्दल एक शब्द, चौथं वचन ओळखा बदल बदला वचन बदला, पाचवं शब्दातील अक्षरांपासून अर्थपूर्ण शब्द तयार करा. यातील तुम्हाला शब्दसिद्धीच्या या घटकांपैकी कोणत्याही चार घटकांवर तुम्हाला एक एक गुणांच्या कृती विचारल्या जातील. प्रत्येक घटकात अर्ध्या अर्ध्या गुणांच्या दोन कृती असतात. दुसरं आहे लेखननुसार नियम, हे दोन मार्कासाठी विचारलं जातं. अचूक शब्द ओळखा, उदाहरणार्थ चार पर्याय दिले जातात, त्यातील कोणतेही चार सोडवायचे किंवा वाक्यानुसार लेखनानुसार लेखनाच्या नियमानुसार लिहा. दोन वाक्य दिलेली असतात, प्रत्येक दोन शब्द चुकीचे असतात, तुम्हाला बरोबरीत शब्द कोणते ते ओळखायचे असतात. तिसरं आहे विरामचिन्ह, भाषा अभ्यासातील घटक, योग्य विरामचिन्हांचा वापर करा, विरामचिन्हे ओळखा, चुकीची विरामचिन्हे बदला. यापैकी कुठलेही एक कृती तुम्हाला करायची आहे. चौथं पारिभाषिक शब्द म्हणजेच गद्य पद्य दोन्ही विभागातील घटकांवर आधारित प्रत्येक एकाच दोन म्हणजे दोन शब्द तुम्हाला दिले जातील, ते तुम्हाला लिहायचे. अशा रीतीने भाषाभ्यास म्हणजे व्याकरणाचा एकूण सोळा गुणांची विभागणी आपण आता पाहिलेली आहे. शेवटचा पाचवा विभाग म्हणजे उपयोजित लेखन, एकूण गुण चोवीस, सर्वात जास्त गुणांचं वेटेज या विभागाला आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांनी लक्षपूर्वक ऐकाय बघा. प प्रश्न पाचव्यातलं अ पत्रलेखन हे सहा मार्कासाठी विचारलं जातं. सहापैकी सहा मार्क शक्यतो कुणाला मिळत नाही विद्यार्थ्यांना. दोन पत्र दिलेले असतात, त्यापैकी एक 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 पत्र लिहायचं असतं. पहिलं असतं औपचारिक प्रश्न, मागणीपत्र, विनंतीपत्र, आणि दुसरं अनौपचारिक पत्र म्हणजे कौटुंबिक किंवा कुटुंबातील व्यक्तीला लिहिल्याचं पत्र, त्याला अनौपचारिक पत्र असं म्हणतात. दुसरं आहे सारांश लेखन. सारांश लेखन सहा गुणांसाठी असतं. दिलेला अ म्हणजे पाठाच्या बाहेरचा उतारा येतो, त्याचा आपल्याला सारांश आपल्या शब्दात लिहायचा असतो. प्रश्न पाचव्यातला आ म्हणजे जाहिरात लेखन पाच गुणांसाठी, शब्दमर्यादा असते पन्नास ते साठ शब्द. दुसरं आहे बातमी लेखन पाच गुणांसाठी पन्नास ते साठ शब्द. तिसरं आहे कथा लेखन पाच गुणांपैकी ऐंशी ते शंभर शब्द लिहायचे. या तिघींपैकी कुठलेही दोन कृती तुम्हाला करायचे आहे. एक तर जाहिरात लिहायची, एक तर बातमी लिहायची, नाही तर बातमी लिहायची, नाही तर कथालेखन करायचं आहे. एकूण दहा गुणांसाठी असणार आहे. तीन दिलेले, तीनपैकी दोन तुम्हाला लिहायचे आहे. आणि पाचव्यातलं ई लेखन कौशल्य शंभर ते शंभर ते एकशे वीस शब्द निबंध लिहायचा आहे तुम्हाला. पहिला निबंध आहे प्रसंग लेखन, दुसरं आत्मकथन, तिसरं वैचारिक. या तिन्ही घटकांवर कृती देण्यात येतील, त्यापैकी कुठल्याही एक कृती तुम्हाला सोडवायची आहे. ही आठ गुणांसाठी हा निबंध येणार आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांनी काळजीपूर्वक निबंध लिहिणे आवश्यक आहे. तसेच अंतर्गत मूल्यमापन एकूण वीस मार्क तुम्हाला मिळणार आहे. आजचे मार्क वीस मार्क आहे, म्हणजे श्रवण कौशल्य, भाषा कौशल्य आणि स्वाध्याय एकूण असे पाच पाच असे एकूण दहा असे वीस गुण शिक्षकांच्या हातात असणार आहे. आणि लेखी परीक्षा प्लस अंतर्गत मूल्यमापन असे वीस प्लस ऐंशी मार्काचा लेखी पेपर असे एकूण शंभर मार्काची ही गुणांची विभागणी असणार आहे. तर आज आपण तर आज आपण एस एस सी म्हणजे दहावी मराठी या विषयाचा कृतीपत्रिकेचा आराखडा विभागानुसार एकूण पाच विभाग आपण बघितलेले आहे. किती मार्काला कोणता प्रश्न किती मार्काला आहे आणि ती गुणांची आणि प्रश्नांची विभागणी कशी आहे हे आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेतलं आहे. आपल्या चॅनलला तुम्ही नवीन आला असाल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर जास्तीत जास्त दहावीच्या परीक्षा देणाऱ्या विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा आणि चॅनलला नवीन आला असाल तर चॅनल लाईक करा. आता येणारे व्हिडिओ देखील आपले दहावीच्या विद्यार्थ्यांसाठी अत्यंत मार्गदर्शक व्हिडिओ असणार आहे. त्यामुळे आपल्या चॅनलला लवकरच लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा, जेणेकरून असेच तुम्हाला दहावीचे व्हिडिओ लवकर लवकर पाहायला मिळतील. धन्यवाद.